कोल्हापूरच्या शाहू मार्केट यार्डमध्ये आज हापूस आंब्याची पहिली आवक झाली. फळांचा राजा असणाऱ्या हापूस आंब्याचा पहिला लिलाव आज कोल्हापुरातील शाहू मार्केट यार्डमध्ये पार पडला. त्यामध्ये आंब्याला उच्चांकी दर मिळाला. सव्वा डझन आंबे असणाऱ्या पेटीला प्रसाद वळंजू यांनी पंधरा हजार एकशे एकवीस रुपयांची बोली लावली. म्हणजेच एका हापूस आंब्याची किंमत एक हजार आठ रुपये ठरली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील म्हापण इथल्या रामचंद्र ठाकूर यांच्या बागेतील आंब्याला इतका विक्रमी दर मिळालाय. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डमध्ये यावर्षीच्या हंगामातील हापूस आंब्याचं आगमन झालंय. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात हापूस आंबा कोल्हापूरमध्ये दाखल झालाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले तालुक्यातील म्हापण इथल्या रामचंद्र ठाकूर यांच्या बागेतील हे हापूस आंबे आहेत. बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांच्या हस्ते आंब्याचा लिलाव काढण्यात आला. बोलीची सुरुवात एकवीसशे रुपयांपासून झाली आणि बघता बघता बोली पंधरा हजारावर गेली. अखेर पंधरा हजार एकशे एकवीस रुपयाला प्रसाद वळंजू यांनी सव्वा डझन आंबे असलेली पेटी खरेदी केली, तर दुसऱ्या प्रतीच्या अठरा आंब्याच्या पेटीला सात हजार पाचशे एकवीस रुपये इतका दर मिळाला. गणेश वळंजू यांनी हे आंबे खरेदी केले. यावर्षी आंब्याचं पीक चांगलं येईल आणि कोल्हापूरच्या मार्केटमध्ये आंब्याची आवक वाढेल असा विश्वास सभापती ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांनी व्यक्त केला.
अजित ठाकूर या शेतकऱ्यांनी आंबा आणलेला आहे. आजच या चालू सालातील आंब्याची नवीन सुरुवात आज आजच्या अवकेपासून झालेली आहे. या ठिकाणी उच्चांकी दर पंधरा हजार एकशे एकवीस रुपये असा प्रसाद वळंजू यांनी हा आंबा घेतलेला आहे आणि अतिशय उच्चांकी दर मिळाला आहे. मला अपेक्षा आहे की या Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक यावेळी चांगली वाढणार आहे आणि चांगला दर देखील मिळून शेतकरी समाधानी होईल असे मला अपेक्षा आहे.
मार्केट यार्डातील ओम फ्रुट्स या पेढीवर आज आंब्याचा सौदा झाला. पहिल्या सौद्यात विक्रमी दर मिळाल्यानं आंबा उत्पादक शेतकरी ठाकूर यांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती भारत पाटील, संचालक किशोर आहुजा, संचालक दिलीप पवार, सचिव जयवंत पाटील, उपसचिव गजानन पाटील, सहाय्यक सचिव तानाजी दळवी, रामचंद्र द्राष्टे, ओम फ्रूट पेढीचे आकाश तोडकर, विनोद तोडकर यांच्यासह बाजार समितीचे संचालक आणि व्यापारी उपस्थित होते.